लड्डूला रेडी करते. टिक्की लावा. तर बघा मला कसं लावतं. हां शना, आता लावायचं आपण. हां, ती बघा मला पण काजळ लावतं. मला लावा बाना, मला लावा. इति इति. हां, असं लावतं. परत अजून लावा मला शना, लावा. आमच्या दोघीच्या मजा बघत राहावा नुसत्या. हां, अच्छी लावायची बाना, अच्छे लावायचं. किती की अच्छं लावायचं. पावडर लावा, पावडर लावा शना, पावडर लावा. राजा पावडर लावा की रे राजा. तर कसं करता नक्कीच बघा. मी काळं लावलं का नाही तर ती पण मला काळं लावतं. आणि परत ती मी डोळ्यात लावलं की माझ्या डोळ्यात बोटं मारतं. तर बघा नाचते शना, मला लाव, त्याला लाव. म्हणजे ही पटत नाही तिला बिलकुल. मी पहिल्यांदाच बॉडी लोशन वगैरे लावून घेतलंय. तर शना मला लावा, राजा मला लावा, मला लावा. ही धरा धरा, हा लावा. तुम्हीच बघू शकता ती आता डब्यात ही घालते. मला मला <laughs> राजा कुठे गेला? पडला. उचला उचला. आणि गुड मॉर्निंग, नमस्कार म्हणा सगळ्याला. मी हाय व्यवस्थित. आणि लय नटखट म्हणजे लय ही करतं बरं का. आता बघा, तर आता म्हणजे ह्याला मी स्वेटर घातलंय. बुटा कुठं आहे बघा, पायाला दाखवतोय हे बघा. बुटा कुठं आहे? हा हा, हातरून बसलंय. म्हणजे बुटा पायात नाही म्हणतंय मला, म्हणतंय बुटा कुठं आहे? हे बघा पाय कसं वाजवायला लागलंय. बाळा बुटा कुठं आहे? बुटा बुटा कुठं आहे? इथं आहे. <laughs> सॉक्स घ्या लागले. ठीक आहे. तर आता मी कंगी करते. कसं थकवते बघा मला. हा दमवते खूप, म्हणजे असं शांत बसतं, नको म्हणतं नको. शांत रे राजा, इकडे बघा रे राजा, तुझं इथं कुठं आहे, ही कुठं आहे? सोना खूप हे बघा सॉक्स आणले. बाळा कुठं टाका, शॉकी घाला, शॉकी घाला लवकर. बापरे. हा बदम बदम सोना. तर बघा लय आवड. कशा बापरे. आ राजा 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 काढायचं नसतं रे राजा. सोना अच्छा कुठे गेला दीदी? कुठे आहे दीदी? मम्मा. दादा कुठे आहे? दादा बस बस. कंगी बघा ती स्वतः कंगी करतात. बाबा दादा. आ झाला आता रेडी. खूप रेडी होतंय. रेडी व्हायचं लय तिला. शॉकी कुठे आहे? शॉकी बघा ती रेडी झालंय. हां शंदर सुंदर झालंय आता ना, दाखवतंय. हाय सुंदर म्हणा, हाय सुंदर माझे हो का. बदम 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 म्हणा. हां चला बाय करा, बाय करा, बाय करा. शनू शनू हे हॅलो कर, हॅलो हॅलो. पप्पांना कशी करते हॅलो हॅलो बाला. हे का हात देत आहे. हॅलो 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 करा, हॅलो करा, हॅलो करा, हॅलो हॅलो. फ्रँकिश करा करा.
<laughs> हा, चला आता ना, आता काय करते राजा? बुटा कुठं आहे? बुट्टा बुट्टा. फ्लँकीस तुम्हाला पण देते बघा. हा, बुटा कुठे आहे राजा? बुटा बुटा कुठे आहे? बुटा हाय हाय दिलंय. हाय का, सर्वांनी घ्या. हा, बुटा कुठे आहे राजा? बुटा बुटा कुठं आहे? चला आता बुटा घालायची आवड बघा. इथलंच नाही, इथं पण लावलेलं आहे. बुटा घालू आता बुटा. चला, सॉक्स घालायचा आहे तिला. हा, लवकर लवकर लवकर. हा, शॉकी शॉकी घाला. लय तिला आवड लय. शॉकी शॉकी घाला. बापरे, बुटा कुठे आहे? बुटा उठा शना, उठा उठा, खालून उठा. बुटा घालूया बुटा. हे बघा, बुटा आहे इथंच. हा, बुटा घालूया. उठा उठा तर उठा उठा. बघा कसं उठतंय. उठा शोना, उठा. देवा, मला पकडा, मला पकडा. बुटा घाला रे दादा. बापरे, लय म्हणजे लय. हा, बुटा घाला बुटा. ही बुटा घालतो वे नाही म्हणताय आता. हट. अरे राजा, बुटा घाला रे सोना. ओ बापरे, लय म्हणजे लय त्याला आवड बुटाची. बुटा घातल्याशिवाय कुठंच जात नाही. शूज घातला. थांबा थांबा, दुसरं पाय बघा कसं करते, तुम्हाला दाखवते. हा, घाला घाला घाला. बुटा घालते. हां, घाला. पकडा पकडा, मला पकडा. हां, घाला राजा, घाला. हां, बुटा घाला घाला. पाय उचला. हां, बघा त्याचं तीच ठेवतंय. मी टाकत्यात. बुट्टाची लय आवड त्याला. हां, बुट्टा. हा. बुट्टा बुट्टा शना. असं बघून घ्या अजून, कारण बाहेर आता इथं जाणार आहे दरवाजा. सोनू पिलू इतकी हसले, इतकी हसले ना, पप्पा सुद्धा खूप हसले. ते तर किती छान दिसतंय. आहा आहा. चला. चला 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 <laughs> चला चला. तर बघा, हे जर माझ्या न्यू घाल म्हणतंय मला. हा. कसा वाटतोय नक्की सांगा. जयश्रीचं कशा म्हणजे गाईला कसं शिवलाय जयश्रीनं, मम्मीनं गाईला कसा शिवलाय, ती किती खुश आहे बघा बघा. तर नाही, हा तर नाही. चमस. हा, तिला लई. आता पप्पापाशी जाऊन दाखवून या. चला, न्यू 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 म्हणा. तर बघा कसं वाटतंय, छान वाटतंय का? चला बरं. गोल्डी गला हाका मारते. हे बघा, दादा कुठं आहे? दादा य. हे बघा, दादा य. पट्याला बघा. दादा दादा य. हे बघा कसं करतंय, चालतंय. हे बघा, हे बघा, झालं ना शिवून. हे बघा, आता पळत येईल बघा. <laughs> हे बघा आलं. हे बघा. तर हे बघा, किशा येऊन उभा राहिलाय माझ्याकडे. किशा हे बघ. हे राजा.
येडा झाला हो का? गरमी लागते बघा. पळून गेलं, पळून गेलं. बघितलं का? बघितलं का? धोती किती सुंदर दिसते. छोटासा फ्रॉक बघा, बघा, बघा. सोन्या. <laughs> ये किशा, ये. एक. एक, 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 एक. एक. हाय. हाय की. बघा कशा, बघा कशा. या. ए कशा, कशा, ए कशू, किस. गायू बघा कशी उभा राहिले. ए या. बघा, बघा कसं बघते सोना. हे बघा, आता खेळून बसले मी. हाय करा, हाय. आता बघा तिथं चाललं ना. कधीच्यानं का नाही त्या उभ्या राहिलेत ना तिकडं, त्या सगळ्या आपल्याकडच्या आहेत, कर्नाटकचे, महाराष्ट्राचे. तिथं बोलत बसलेली. मग गाई खेळत होती, गाईला लाड करत होते. मग आत्ता येऊन बस. कशी खेळते गायू हे बघा, असं खेळतंय. हे सगळे बसले. हे बघा. सोना बसलाय घोड्यावर आता. घोडा घोडा करतय घोडा. हे बघा घोडा. घोड्या बसून आता खुश कसं बसलंय बघा, लय खुश. हा दिवसभर असं फिरवावं लागतंय तिला. मग लय खुशी खुशीनं बसते, शांत बसत असते. मग एवढ्यात लय खुश. चला ह्या. उतरायचं नाही, नुसतं खेळायचं, नुसतं खेळायचं. ती मित्र खेळायला लागलेत गाईचे. किशा चल या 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 का. चला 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 चला, या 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 या. हे बघा किशो, खिशा, चला चला. बघा, आम्ही मायलेकी दोघी चाललोय. हाय किशा, हाय <laughs> हाय. या रस्त्यावर बसलोय. हा उठ, बघितलं का? हा हा, मी नाही उठत. बघा, मी नाही उठत, मी नाही उठत. <laughs> धुता बघितलं का कसं उठवते? कुठं? हे बघितलं का? वाकडं दाखवते. जाऊया. मी नाही येत. बघितलं का? बघितलं, मी रडते. हँकी कुठं आहे? हँकी, हां हँकी. मम्मीचं, मम्मीला पुसा. बापरे. हां बघा.
हँकी हँकी हम दोघी हँकी है चमस हँकी नाक पुसलंय म्हणते. हँकी है मन, हँकी है नाचते. उठा उठा आणि चला बाय करा बाय. तर चला आपण जाऊ आता कुठं खेळते बघा. बाय करते, बाय करा, बाय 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 करते. ठीक आहे. तरी बघा किशाव चला. तर बघा पिलू आले, पिलू बघा, पिलू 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 आले, पिलू आले. बघा ती मिलन बघा, ती चढले की मिलन देखो. <laughs> पिलू पिलू ए सोने हो बिचडलेली दोघी बहिणी रस्त्यावर भेटल्या. चला चला या. पिलूला इथंच ठेवते, त्याच्या मैत्रिणी इथं काय ते बघा गाई गेली. चढायचं म्हणते. हा चढा चढा, इथून चढा, इथून बघा वर चढायचं म्हणतंय. बघा बघा हात टेकल, मी देते, मी चढवलं. चला हा या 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 चला या, मला पण म्हणते ये. चला चला त्या रोड लाल लाल कलरवरनं जायचं आहे तिला. <laughs> तुझी कसला छत्रपती आहे, लय छत्रपती आहे. चला हां हेअरबँड हॅपी बर्थडे. मी हेअरबँड का, मी हेअरबँड घातले म्हणून हॅपी बर्थडे काढ म्हणते माझं. <laughs> हेअरबँड काढू आहे, काढ म्हणते, हॅपी बर्थडे काढ, हेअरबँड काढ म्हणते. ती बघा हे ये म्हणते, बघा ये म्हणते, मी येऊ बघा ये म्हणते. हे बघा हे बघा कसं ओढते बघा. इथनं जाणार आम्ही मायाली की. ठीक आहे. हे बघा चल आता किती खुश आहे, मम्मीला पण सोडत नाही. बघा एंट्री झाली आपली. चला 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 चला. हां एवढी आहेत बघा आता. गायूला पण चाललंय घेऊन. हां चला चला. हे बघा आपलं गायू आलंय. चला राजा चला. हे अशी झाडं लावली आहेत आता छान छान. चला किशा चला चला चला. कसं उतरतंय बघा. चला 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 चला. खेळायला लागले सर्व. चला चला किशा. हे बघा किसं कसं उभं राहतंय. तर गाई बसलंय हो का असं. शना हे हो माझा हात कॅमेऱ्यावर बसतोय. हे बघा शनाच बसलाय. राजा आम्ही असं खेळतो घसरगुंडीवर. आता मला हॅपी बर्थडे दे म्हणतोय माझ्या केसांचा. हे हे बघा. चला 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 चला. हे बघा कसं पकडून ठेवतोय साईडला. हे बघा किती शान होऊन खेळतोय हा. म्हणतोय घोडा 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 मोकळा आहे, परत पोरं येतात सगळी जमा होते. ये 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 शना घोडा. बघितलं का घसरगुंडीवरच खेळायचं म्हणतोय. बघितलं का स्वतः कोशिश करतोय बघा प्रयत्न. नाही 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 थोडा पडशील लय लय. हे बघा कसं चढतंय. हे बघा एकटं बसण्याचा प्रयत्न करते. हा म्हणजे घालू खूपच ही झालंय. चला चला चला.
हे बघा. चला घोड्या बसूया, चला घोड्याव घोड्याव घोड्या बसूया, घोड्याव घोड्याव. हे बघा, नाहीच म्हणतंय घसरगुंडीवर. बघितलं का? बघितलं का घसरगुंडीवर? बघा, जबरदस्तीने बसवावं लागतं मला. हात सोड म्हणते, जा म्हणते. म्हणजे ऍक्टिव्ह किती झाली आता ती स्वतः बसायला. बघा कशी बघते, बघा. हलत हलती का? <laughs> ए किश! आहा आहा.